शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मिरची पिकाचे खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचे तर ही सविस्तर माहिती अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मिरचीचं खत व्यवस्थापन करीत असताना त्याचं नियोजन सुरुवातीपासूनच करणं गरजेचं आहे. म्हणजे आपण बेड पाडीत असतानापासून मिरचीचं खत व्यवस्थापन ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. तर मिरचीचं खत व्यवस्थापन बेडमध्ये आपण भरपूर प्रमाणामध्ये बेसल डोस दिलेला आहे. त्याच्यामध्ये आपण एकरी दोन पोते डी ए पी, एक पोतं पोटॅश, चार पोते लिंबोळी पेंड, एक मायक्रोन्यूटनचं किट आणि चार किलो फर्टेरा अशा पद्धतीनं आपण बेसल डोसमध्ये तर दिलेलंच आहे. पण त्याच्यानंतर आपण मिरची लागवड केल्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये ड्रीपचे खतं चालू केलेले आहेत. तर सुरुवातीच्या काळामध्ये आपण एकोणीस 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 हे खत एकरी चार किलो आणि त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट हे एकरी तीन किलो अशा पद्धतीनं आपण मिरचीची लागवड केल्यापासून ते जवळपास सुरुवातीचे तीस पस्तीस दिवस किंवा चाळीस दिवस म्हणलं तरी काही हरकत नाही, आपण हे खत दिलेलं आहे. पण चाळीस दिवस झाल्यानंतर पुन्हा आपण खतामध्ये बदल केलेला आहे. तर आता आपल्या मिरची पिकाला बारा एकसष्ट झिरो एकरी चार किलो आणि तेरा झिरो पंचेचाळीस एकरी चार किलो अशा पद्धतीने ही दोन खतं मिक्स करून आपण आपल्या मिरचीला देत आहोत. आणि ह्याच्यासोबत सुद्धा आपण मॅग्नेशियम सल्फेट एकरी तीन ते चार किलो देऊ शकतो. म्हणजे ह्या तीन खताचं कॉम्बिनेशन करून चार चार दिवसाला आपल्याला एवढे द्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही जणांचा एक प्रश्न आहे की ड्रिपचे खतं परवडना गेल्यात, आपण चोवीस चोवीस झिरो किंवा दहा सव्वीस सव्वीस हे खतं ड्रिपनं देऊ शकतो का? तर बिनधास्तपणे देऊ शकतो, त्याला काही अडचण नाही. पण त्याचा बी एक प्रॉब्लेम येऊ लागला आहे. हे खतं दाणेदार खतं आपण भिजू घालायला एक दिवस भिजल्यानंतर त्याच्यावर जे आलेलं राहते काळं पाणी, तर ते सुद्धा आपण जर आपल्या पिकाला दिलो तर त्याचे सुद्धा नंबर एक रिझल्ट येऊ लागल्यात. पण एक प्रॉब्लेम होऊ लागला की आपले जे ठिबकची नळी आहे ड्रिपची, तर ती कोंडायचं प्रमाण जास्त होऊ लागलं हे खतं दिल्यामुळं. म्हणजे दाणेदार खतं भिजू घालून आपण दिल्यामुळं आपल्या पैशाची बचत होणार आहे, त्याचे रिझल्ट चांगले मिळणार आहेत, हे शंभर टक्के खरं आहे. मी सुद्धा ती केला.
आणि ते तुम्हाला सांगायला तुम्ही सुद्धा करू शकता. पण त्याचा एक प्रॉब्लेम आहे की ठिबकची नळी जी आहे पाणी व्यवस्थित टाकणं गेले आहे. म्हणजे माझ्या नजरला बघितला जिथं आपण ड्रिपचे खतं देऊ लागतो म्हणजे एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट हे जे खतं चालू होते तेव्हा आपलं ड्रीप क्लिअर होतं, म्हणजे पाणी काही जागी नळ्या उघड्या होत्या ती तर पाणी क्लिअर पडलं होतं. आणि एक वेळेस मी दहा सव्वीस सव्वीस हे भिजू घालून दिलो, त्याच्यानंतर जिथं पाणी व्यवस्थित पडत होतं तिथलं नळी कोंडली. म्हणजे अशा पद्धतीनं प्रॉब्लेम येऊ लागला आहे. त्याच्यापायी आपल्याला दहा सव्वीस सव्वीस किंवा चोवीस चोवीस झिरो अठराशे चाळीस झिरो हे जे दाणेदार खतं आहेत हे खतं भिजवून देत असताना त्याच्यासोबत आपल्याला फॉस्फरिक ॲसिड हे एकरी आपल्याला दोन ते तीन दोन लिटर देणं गरजेचं आहे. तर त्याच्यामुळं काय होईल तर आपलं नळ्या कोंडायचं प्रमाण थोडंफार प्रमाणात कमी होईल. किंवा एखादी दुसरा अजून जर ड्रीप सेवर म्हणून एक आहे तर ते सुद्धा तुम्ही आपल्या त्या खतासोबत देऊ शकता, त्याच्यामुळं नळी कोंडाचं प्रमाण सुद्धा कमी होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही आपल्या मिरची पिकाचं खत व्यवस्थापन करू शकता.